इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू असताना तीव्र हृदयविकाराचा झटका येऊन एका रुग्णाचं हृदय बंद पडलं. मात्र वैद्यकीय अधिकारी आणि त्यांच्या टीमच्या अथक प्रयत्नानंतर रुग्णाचं बंद पडलेलं हृदय पुन्हा सुरू करण्यात यश आलं. त्यातून रुग्णाला पुनर्जन्म मिळाल्यानं नागरिकांमधून कौतुक होत आहे. इचलकरंजीतील नाईक मळ्यात राहणारे नवनाथ माळी यांना छातीत दुखत असल्यानं आयजीएम रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांची प्राथमिक तपासणी केल्यावर ब्लड प्रेशर आणि हृदयाचे ठोके कमी पडत असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळं माळी यांना तातडीनं अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आलं. मात्र अर्ध्या तासानंतर त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका येऊन त्यांचं हृदयच बंद पडलं. मात्र वैद्यकीय अधिकारी आणि त्यांच्या टीमच्या अथक प्रयत्नांमुळे माळी यांचं हृदय पुन्हा सुरू करण्यात यश आलं. यासाठी डॉक्टर इम्रान तांबोळी, डॉक्टर संचिता काजवे यांच्यासह रणजित कलकुटकी, सरोज शिंदे, अपर्णा जोशी, योगेश हजाम यांचे प्रयत्न मोलाचे ठरले. यातून आयजीएम रुग्णालयात उपचारामध्ये हलगर्जीपणा केला जात नाही हेच या टीमनं दाखवून दिलंय. प्रकृती स्थिर झाल्यावर माळी यांनी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार बनगे यांची भेट घेऊन कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित सोहनी, डॉक्टर प्रकाश मोरे, प्रशासकीय अधिकारी राजेंद्र पाटील, वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.